हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. जरी तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल तरी पण या किचन टिप्स तुम्हाला खूपच महत्त्वाच्या आहेत. किचन टिप्स नंबर एक, बेसन पीठ शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, त्याने पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. किचन टिप्स नंबर दोन, घरी बनवलेले तूप जर छान दाणेदार व्हायला हवे असेल तर ते कडवताना त्यामध्ये एक चिमट आपले नेहमीचे वापरातील मीठ टाकावे आणि नंतर कडवून झाल्यावर त्या भांड्यावर झाकण ठेवावे, म्हणजे तूप खूपच छान होईल. किचन टिप्स नंबर तीन, उरलेल्या शिळ्या भातात कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, चाट मसाला, एक चमचा धने जिरे पूड, दोन चमचे तांदळाचे पीठ घालून थोडे पोहे व दही घालून एक दोन तास भिजवून ठेवायचे आणि त्याचे नंतर वडे तळायचे किंवा मस्तपैकी थालीपीठ बनवायचे, खूपच छान बनते. किचन टिप्स नंबर चार, बटाटे जास्त उकडले गेले असतील तर व नरम झाले असतील तर त्यांना दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, ते कडक होतील. किचन टिप्स नंबर पाच, पुरणपोळीसोबत आपण कटाची आमटी करतो, त्यामध्ये चिंच व गूळ वापरावा. आमटी आंबट गोड चविष्ट होते. हरभरा डाळ शिजवलेले पाणी म्हणजेच कट पातळ असतो, पण चिंचेचा कोळ घातल्यानंतर आमटी दाटसर होण्यास मदत होते. किचन टिप्स नंबर सहा, दूध उकळायचे असल्यास अगोदर दुधाच्या पातेल्यात एक चमचा पाणी टाकावे. असे केल्याने दूध पातेल्याला चिकटणार नाही. किचन टिप्स नंबर सात, मळलेली कणिक जर फ्रीजमध्ये ठेवायची असल्यास तिला वरून तूप लावून ठेवावे, त्यामुळे कणिक ताजी राहते व काळी पडत नाही. किचन टिप्स नंबर आठ, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा किस घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, शिरा जास्त चवदार होतो. किचन टिप्स नंबर नऊ, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतात. चुकूनही प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका. किचन टिप्स नंबर दहा, भेंडीची भाजी बनवत असताना त्यामध्ये एक चमचा भाजलेले बेसन पीठ मिक्स करावे, यामुळे भेंडीची भाजी चिकट न होता अजून छान टेस्टी आणि कुरकुरीत बनते. किचन टिप्स नंबर अकरा, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचे पीठ मिसळा. किचन टिप्स नंबर बारा, आंब्याच्या लोणच्यात राईचे तेल गरम करून त्यात थोडं हिंग घालून ते मिश्रण लोणच्यात घालावे. असे केल्यामुळे लोणचे बरेच दिवस टिकते. किचन टिप्स नंबर तेरा, कडधान्य शिजत नसल्यास त्यात आंबट चुक्याची दोन चार पाने टाकल्याने कडधान्य लवकर शिजते.
किचन टिप्स नंबर चौदा, पालक शिजल्यावर त्यात कायम लिंबाचा रस किंवा दही घालावे, त्यामुळे पालकातील लोहतत्व वाया जात नाही. किचन टिप्स नंबर पंधरा, सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. किचन टिप्स नंबर सोळा, कोणताही गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावे, त्यामुळे गोड पदार्थाची चव अधिक वाढते. किचन टिप्स नंबर सतरा, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस ताज्या राहतात. किचन टिप्स नंबर अठरा, गाजर घेताना ताजी, रसरशीत व लाल रंगाची घ्यावी. ती गाजरे गोड असतात. सेंद्रिय रंगाची गाजरे किंचित उग्र असतात. गाजर कुठेही मऊ घेऊ नये, ते आतून कुजलेले असू शकते. किचन टिप्स क्रमांक एकोणीस, अंडी उकळताना कधी कधी अंडी पाण्यात फुटतात. ही अंडी फुटू नयेत म्हणून पाण्यात मीठ घालावे. पाण्यात मीठ घातल्यामुळे अंडी पाण्यात फुटणार नाहीत. किचन टिप्स क्रमांक वीस, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्या. मसाल्याला तेल सुटलं की मगच इतर पदार्थ त्यामध्ये घाला. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.